ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण पूर्वेतील गेल्या कित्येक वर्षांपासून खड्ड्यात गेलेल्या रस्त्यांची सुधारणा करण्यात आली आहे. शिवसेनेचे नगरसेवक महेश गायकवाड यांनी केडीएमसी आयुक्तांसह रस्त्याची परिस्थिती पाहून तातडीने कामाला सुरुवात केली होती. या कामानंतर शिवसेनेकडून होर्डिंग लावण्यात आले होते. मात्र भाजप आमदारांच्या मतदारसंघात रखडलेल्या रस्त्याच्या कामाचं श्रेय भाजपाला जाऊ लागलं असल्यानं भाजपाने थेट सेनेच्या होर्डिंगवर आपले होर्डिंग लावून काम आपल्या प्रयत्नांनी झालं असल्याचं जाहीर केलं होतं. मात्र यावर शिवसेनेनं टीका केली आहे. कल्याण पूर्वेतील महत्वाकांक्षी असलेल्या मलंगगड रस्त्यावरील द्वारली भाल रस्त्यावर प्रचंड खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झालं होतं. रस्त्यांवरील खड्ड्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली होती. मात्र गेल्या काही वर्षांपासून या रस्त्यावरील खड्ड्यांच्या जाचामधून मुक्तता झालेली नव्हती. यानंतर शिवसेनेचे शहर प्रमुख महेश गायकवाड आणि केडीएमसी आयुक्तांनी रस्त्यांची पाहणी करून तातडीने काम सुरू केलं होतं. यानंतर आता या कामावरून शिवसेना भाजपा आमने सामने आलेली दिसून येते. शिवसेनेच्या होर्डिंगवर भाजपाने आपलं होर्डिंग लावल्याचं चित्र दिसून आल्यानं शिवसेनेनं भाजपा आमदार गणपत गायकवाड यांना लक्ष्य केलाय. शिवसेना नगरसेवक महेश गायकवाड यांनी खास आपल्या शैलीत भाजपा आमदार गणपत गायकवाड यांच्यावर टीका केली आहे.
आयत्या वेळेवर नागोबा आपल्या कल्याण पूर्वेचे आमदार त्यांनी श्रेय घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या अनेक महिन्यापासून नांदिवली, डॉर्ली आणि भाल या ठिकाणचा रस्ता खड्डेमय आणि अतिशय दयनीय त्याची अवस्था झाली होती. अशा खराब अवस्थेमधून अनेक वेळा लोकांचे अपघात होत होते. ते पाहता मी मान्य महानगरपालिका आयुक्त महोदय यांच्याकडे वेळोवेळी पाठपुरावा करत होतो, पत्रव्यवहार करत होतो. ते करत असताना अनेक अडचणी येत होत्या. मी अधिकाऱ्यांना जाब विचारला, त्या ठिकाणी आक्रमक भूमिका घेतल्यानंतर तात्काळ माननीय खासदार श्रीकांतजी शिंदे साहेबांनी त्या ठिकाणी मध्यस्थी केली आणि त्या ठिकाणी लगेचच त्या रस्त्याच्या दुरुस्तीचं काम सुरू केलं. सुरू करत असताना त्यावेळी रात्री बारा साडेबाराच्या सुमारास माननीय महोदय आयुक्त या ठिकाणी येऊन त्यांनी सुद्धा पाहणी केली, त्याबद्दल त्यांचा धन्यवाद केलं. पण त्या ते कुठेतरी स्थानिक आमदाराला झोंबलं. आपण स्वतः तर कुठल्याही प्रकारचं काम करू शकत नाही आणि दुसरे करतात त्याला पण करून देत नाही. त्यांचं फक्त एकच विजन असतं की मी करत नाही तर दुसरं कोणी करायचं नाही. ह्याच्याने विकास कधी होणार नाही. गेल्या पंधरा वर्षापासून या कल्याण पूर्वेचं ज्या माणसांनी शोषण केलं, भ्रष्टाचार केला, अशा माणसाकडे आता आपल्या कल्याण पूर्वेच्या नागरिकांना कोणत्याच प्रकारची अपेक्षा राहिली नाही. त्यामुळे या ठिकाणी कसं आयत्या वेळेवरती नागोबा माझ्या फलकावरती फलक लावलं हे मी कल्याणपूर्वी जनतेला दाखवू इच्छितो.
या रस्त्याच्या कामासाठी आपण देखील पत्रव्यवहार केल्याचा भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी दावा जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत केला होता. या बैठकीत पालकमंत्र्यांसमोर आमदार गायकवाड हे केडीएमसी आयुक्तांवर चांगलेच संतापलेले दिसून आले होते. मात्र सेनेच्या होर्डिंगवर भाजपा आपले होर्डिंग लावून काय साध्य करत आहे असा प्रश्न उपस्थित झालाय. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.